नमस्कार मित्रो, आज आपण कुंभारीमध्ये ज्या प्रकारे आंदोलन करण्यात आला आणि जे बेरोजगार आहे इथं ज्या क्षेत्रावरील अ, नागरिक त्यांना रोजगार मिळावा म्हणून अ, या ठिकाणी राष्ट्रवादी तालुका अध्यक्ष श्यामभाऊ वाडीभस्मे आणि अ, जे अ, माजी सरपंच सचिन मोटघरे, आकाशभाऊ येळणे, सचिन मोटघरे आणि शुभम कोकाटे, मनीष नेगी अ, या कार्यकर्त्यांशी आपण आज भेट घेत आहोत आणि जाणून घेणार आहोत की कशा प्रकारे आंदोलनकर्त्यांचा म्हणजे तिथं कल होता आणि काय निर्णय घेण्यात आला एन टी पी सीच्या माध्यमातून. काय झालं सरपंच साहेब, आज आंदोलनामध्ये आपण जे भाग घेतले तर एन टी पी सीचा काय कल होता आपल्या?
दुपारी बाराच्या सुमारास आम्ही तिथं आंदोलन म्हणजे ट्रक राखीचे रोखले आणि ते ट्रा राखीचे ट्रक रोखून एन टी पी सी प्रशासनाचे जे ग- प्रकल्प बाधित लोकांना नोकरीचे आश्वासन होते त्याची जाणीव करून दिली आणि त्याच्यानंतरमध्ये मग आम्ही त्यांच्यासोबत पी आय साहेबांच्या मध्यस्थीने एन टी पी सी प्रशासनासोबत आमची बैठक झाली. त्या बैठकीमध्ये प्रप प्रकल्पग्रस्तांना दोन महिन्याच्या आत नोकरीत सामावून घेऊ असा एन टी पी सी प्रशासनानं मला आश्वासन दिलेलं आहे. आणि नॉन प्रकल्पग्रस्त आणि प्रकल्प बाधित गावं आहेत त्या गावातील बेरोजगार लोकांना पण दोन महिन्याच्या नंतर आपण N T P C power प्लॅन्टमध्ये सामावून नोकरीवर सामावून घेणार आहोत असा एन टी पी सी प्रशासनाने आश्वासन दिलं आहे. तिसरं आश्वासन की राखडीचे जे ट्रक जातात त्या राखडीच्या ट्रकमुळे होणारं प्रदूषण रोखण्यासाठी त्यांनी आश्वासन दिलेलं आहे. आणि चौथा मुद्दा असा होता की जे प्रकल्पग्रस्त होते आणि पहिल्यापासून एन टी पी सीमध्ये नोकरीवर असताना त्यांना कमी करण्यात आलेले होते, त्यांना पुन्हा नोकरीवर घेण्यात येईल हा पुन्हा मुद्दा झाला. आणि बाहेरील नोकरी च्या बाहेरील लोकांना नोकरी देणार नाही या गोष्टीवर पण चर्चा झालेली आहे. स्थानिक लोकांनाच नोकरीला प्राधान्य दिलं जाईल. हे चार पाच मुद्दे घेऊन आम्ही एन टी पी सी प्रशासनासोबत चर्चा केलेली आहे आणि या सकारात्मक चर्चेवर दोन महिन्याच्या कालावधीपर्यंत आम्ही वाट पाहणार आहोत. प्रकल्पग्रस्तांच्या ह्या मा नोकरी सामावून घेतले नसेल तर आम्ही त्याच्यासाठी उग्र आंदोलन करण्याच्या तयारीत आहोत. सर्व स्थानिक कुंभारीचे, आज धामणगावचे आणि आजूबाजूचे बापदेवचे, इसापूरचे सर्व लोक स्थानिक आमच्यासोबत होते आणि त्यांच्या स्व साथीनंच तो आंदोलन उभारण्यात आलेला होता.
आपण अ, सचिन मोटघरे अ, जे आपल्याशी जुळलेले आहेत माजी सरपंच, यांच्याशी संवाद साधणार आहोत. अ, कशा म्हणजे आंदोलन कशा प्रकारे उभारण्यात आला होता आणि अ, किती लोकांची उपस्थिती होती आपल्या क्षेत्रावरून?
आज जो आंदोलन जे झालेला आहे हा आंदोलन आंदोलन हा नियोजित आंदोलन नसल्यामुळे आम्ही एन टी पी सीकडे प्रकल्पबाधित लोकांकरता नोकरीकरता गेलो असता त्यांचे उडाउडीचे उत्तर होते. त्यांनी म्हटलं की आम्ही आपल्या पद्धतीने लावू, आम्ही आपल्या पद्धतीने इथे एन टी पी सीत काम करू, एन टी पी सीत कोणाला जॉब द्यायची आहे ते आम्ही ठरवू. त्यानंतर आम्ही अशी भूमिका घेतली की हे मुजोर जे एन टी पी सीचे प्रशासक आहे यांना धडा शिकवण्याकरता आम्ही श्याम भाऊ वाडीबसमे, देवानंद भाऊ बोरकर आहे, शुभम कोकाटे आहे, आकाश येडणे आहे, मनीष मेघे असे आपले असंख्य कार्यकर्ते घेऊन धामणगाव कुंभारी येथील संपूर्ण कार्यकर्ते घेऊन आम्ही साडे अकरा वाजतापासून जो आंदोलन चालू केला, राखडीचे ट्रक बंद केले, शंभर ते दोनशे ट्रक पुरा रस्त्या रा, रा, रस्त्या रस्त्याने उभे होते. त्याकरता आम्ही साडेपाच वाजतापर्यंत आंदोलन तिथेच स्थगित ठेवला. त्यानंतर पी एस आय साहेबांनी मध्यस्थी घेऊन हा आंदोलन एन टी पी सीमध्ये बैठक लावून त्या बैठकीमध्ये ज्या चर्चा झाली आहे की काही दिवसातच आम्ही खूप कमी दिवसामध्ये एन टी पी सी जे पी ए पी लोक आहेत त्यांना नोकऱ्या देऊ आणि जे लँड होस्टिंग आहे ज्या गावात प्रकल्पबाधित जे गावातील जे युवा वर्ग आहे त्यांनासुद्धा नोकऱ्या देण्याचे आम्ही पुरेपूर प्रयत्न करू आणि त्यांनी अशा अशा प्रकारे आम्हाला आश्वासन दिले आहे.
जाणून घेतले आहे आपण संपूर्ण कार्यकर्त्यांकडून, आंदोलनकर्त्यांकडून कशा प्रकारे आज आंदोलन झालं आणि या आंदोलनाचे पडसाद काय आपल्याला पाहायला मिळाले आहेत. तर पी आय यांनी मध्यस्थता केली आणि इथले जे एच आर आहे त्यांनी एक निर्णय घेतलेला आहे की यांना आश्वासित केलेला आहे की दोन महिन्यामध्ये संपूर्ण जे इथले जे बेरोजगार आहे, जे मायभूमीचे लेकरं आहे त्यांना रोजगारमध्ये सामावून घेऊ आणि जे काढण्यात आलेले आहे इथले जे स्थानिक नागरिक त्यांनासुद्धा नोकरीवर आम्ही सामावून घेऊन असा निर्णय झाल्याचं या चर्चेतून पुढे आलेलं आहे. एक report, Vidarbh Nandan news network.